अरे काय चाललंय? एक एक महिना लेट होतोय, तुम्ही काय करताय? हे काय विषय? सोळा दहाचं चौदा अकराला, एकतीस दहाचं तेरा अकराला, तीस दहाचं अठरा अकराला, बारा अकराचं बारा अकराला, एकच केस आहे बघा, बारा अकराचं बारा अकराला.
इमर्जन्सी इमर्जन्सी होती ती झाली ती ॲम्प्युटेशन होतं इमर्जन्सी.
हा, परत दुसरा आठ अकरा पंधरा अकरा, परत बारा अकरा बा तेरा अकरा, सव्वीस नऊ अकरा दहा, पाच नऊ चोवीस नऊ, तेरा आठ सोळा आठ, सतरा अकरा अठरा अकरा, सोळा दहा सात अकरा. गंभीर विषय आहे.
सर, अप्रुव्हल आल्यानंतर जेव्हा एल पी फॉर्म आमच्याकडे येतो.
अरे किती दिवस झाले त्याला? तुम्ही पहिला स्ट्रॉंग ऍक्शन याच्यावर घेतली पाहिजे.
Yes
त्यांना अधिकार नाही अशा पद्धतीने बसायचं अशा ठिकाणी. आजच्या आज त्यांचा चार्ज काढून घ्यायला तुम्ही तुम्ही आम्हाला सांगायचा प्रयत्न केला काय? हे कशासाठी आहे? स्कीम लोकांसाठी आहे, हॉस्पिटल लोकांसाठी आहे, सीपीआर जिल्ह्याचा आहे, आणि इथल्या इथंच मारायला लोकांना सगळे मिळून. तुम्ही रोहित कधी सर्वे घेतला याचा?
घेतो आम्ही सर, फक्त डीन सरांना भेटलो नाही.
वाईट अशा पद्धतीने नुकसान शासनाचं दुसरे कोण केलं नाही, तुम्ही लोकांनी केलं. फक्त समाजाला सगळा त्रास द्यायचं कामच तुम्ही केलंय. या सगळ्या विषयामध्ये जेवढा डिले झाले लोक असतील एक सुद्धा याच्यातलं वाचता कामा नये.
yes definitely.
मी आज स्वतः संध्याकाळी मुस्लिम साहेबांशी पण बोलतोय आणि मुस्लिम साहेबांशी बोलून परत जे काही सगळे इन्क्वायरी कमिटीज करून जेवढे स्ट्रॉंग ऍक्शन घ्यायला पाहिजे ते घेतलं पाहिजे.
Yes.
बरोबर नाही? फालतूपणाचा कारभार. पगार किती तुम्हाला?
पगार जातो सर आता क्रॉस सेव्हन्टी एट सेव्हन्टी एटपर्यंत जातो क्रॉस
किती लोकांना मदत करताय? तुमची माहिती कोणाला आहे? हे लोक ह्या लोकांचा उपयोग करून घ्या नसेल तर यांच्यावर कारवाई करा.
Yes
हॉस्पिटलमध्ये सगळ्यात महत्त्वाचं काय, येणाऱ्या प्रत्येक पेशंटना यांना रस्त्यावरती येताना पहिल्यांदा प्रथम दर्शन यांच्या फोटो बोर्ड सहित लावलं पाहिजे.
yes.
यांनी काउन्सिलिंग करायला पाहिजे, यांनी लोकांना ही इथं तुम्ही जा तिथं तुम्ही जा म्हणून सांगायला पाहिजे, गरज पडेल तर तिथे तुम्ही बोलायला पाहिजे. तुम्ही लोक एकदम म्हणजे सिस्टमॅटिक काम करलं ते कसं होणार? कोण येणार इथं? याला कोण आई बाप आहे काय?
आम्ही इम्प्रुव्हमेंट करतो.
सर, प्रत्येकाला एक एक वॉर्ड आहे. काही जण ओपीडीत आहे, काही जण अ, सर, मी सायकॅट्रिक सोशल वर्कर आहे.
काय करताय तुम्ही?
माझ्याकडे सायकॅट्रिक डिपार्टमेंट आहे. तर शेखशिवा यांच्याकडे महात्मा फुले आहे.
योजनेचं
अरे महात्मा फुले तुझ्यावरती कारवाई करायला पाहिजे पहिल्यांदा. हे काय चाललंय?
सर, म्हणजे होतेच रजिस्ट्रेशनच्या पर्यंत.
मूर्ख आहे का आम्ही?
नाही नाही नाही.
एक पेशंट आज एक महिना एकवीस दिवसानंतर त्याचे ऑपरेशन होत नाही म्हटलं तर मी आज सकाळी यांना बोललो की मला असं चालणार नाही. इथं सगळं सर्रास बरोबर पंधरा महिन्याभरापूर्वी बैठक घेतली होती आपण. लोकनाथ बरोबर आहे काय? महिन्याभरापूर्वीच्या सूचना महिना का दोन महिने झाले असतील.
Shivaji विद्यापीठात.